जशा पाहिजे तशा निघून राहिल्या. पांगा तुम्ही अशा मागं मागं. हां, थोडे थोडे मागं सरका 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 ना, बंद झाले देखले पाहिजे. हां.
मी तेच मला असं तिरपे आलं की लांब मोठं दिसतंय, जास्त दिसतंय.
हा, मोठं दिसतं ना, आमचा ग्रुप मोठा दिसतो. सरका, अंतर बी झालं तरी. हां.
बस बस बस. हा, घे बाबा. हा, एक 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 घेऊन.
डॉक्टर साहेबांसोबत ग्रुप घ्यायचा.
ना.
आज सव्वीस जुलै दोन हजार चोवीस आजच्या दिवशी आपण संपूर्ण भारत देशात कारगिल युद्धाचा विजय दिवस, कारगिल विजय दिन म्हणून साजरा करतो आणि त्या विजय दिनाचं आनंदोत्सव आज साजरा करतो. परंतु ते करत असताना जे पाचशे सत्तावीस जवान या युद्धामध्ये शहीद झाले, त्या वीर जवानांना श्रद्धांजली वाहून आपण आजच्या या दिनाचं स्वागत करत असतो. आणि खरंच ते जे जवान आहेत, जे या भारत देशासाठी शहीद झाले, त्यांनी आपल्या जीवाचं बलिदान दिलं आणि त्यांच्या बलिदानातून हे युद्ध, हे देश, हे राष्ट्र घडलं. अशा या जवानांच्या प्रती मी आज विनम्र अभिवादन करतो आणि अशा या वीर जवानांना ज्यांनी जन्म दिला अशा वीर मातांना मी आज नमस्कार करतो, नमन करतो. आणि ज्या आज वीर पत्नी आहे, या युद्धात जे शहीद झालेले जवान आहेत, त्यांच्या वीर पत्नी असतील, त्यांची मुलं असतील, यांच्या संगोपनासाठी जे शासन, राज्य शासन असेल, केंद्रीय सरकार असेल, हे जे काही करतंय त्या निमित्तानं निश्चितपणानं ते फार चांगल्या पद्धतीनं होतंय. आणि म्हणून आपल्या या देशामध्ये भविष्य काळातही असेच मातेला, या भारत मातेशी समरूप होणारे, त्याच्याशी बलिदान देणारे जवान तयार होतील आणि इथून पुढच्या काळामध्ये जवान शहीद होऊ नये हीच एक अपेक्षा व्यक्त करतो आजच्या या दिनाच्या निमित्तानं. आणि कमीत कमी खर्चामध्ये, कमीत कमी आपला नुकसानामध्ये आपण इथून पुढचे ही जी शांतता वार चालू आहे ती आपण साजरी व्हावी, ती व्हावी, ही या निमित्ताने मी बोलतो. धन्यवाद. माता की जय.
मोठा आवाज.
भारत माता की.
ये जोश. हम्म.